तर jalgaonमधून gulabraopatil बोलतायत, पाहूयात.
त्यामुळे आम्हाला चिंता करण्याची गरज नाही आहे. अनिल दादा, तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही इतके नशिबान आहे. आम्हाला मंत्री व्हायला देवेंद्र भाऊंना 2.5 वर्ष आम्हाला रावण्या कराव्या लागल्या. करा ना भाऊ, करा ना भाऊ, करा ना भाऊ. तुम्ही तर 3.5 वर्षामध्ये असा पिक्चर लावला का डायरेक्ट कॅबिनेट. हा, आणि आता तुमच्या अंमळनेरचे रास मला चेक करावं लागेल मंगळ ग्रहावर जाऊन. मंत्री बी तुम्ही आणि खासदार बी तुमचा. लक्ष ठेव जा, बाजूला मीच राहतो, दरंगावरून जावं लागते तुम्हाला. रक्षाताई नाथा बापू बी समजालो. आणि मला तरी असं वाटतं की आमच्या या दोघं भगिनी उभ्या आहेत. या दोघं भगिनींच्या मागे शिवसेनेची ताकद आहे, भाजपची ताकद आहे, राष्ट्रवादीची आहे, रासपची आहे, आमच्या आरपीआयची ताकद आहे, आमचे जोगेंद्र कवाडे साहेबांची ताकद आहे, मनसेची ताकद आहे. या सगळ्या ताकदी एकत्र झाल्यामुळे आम्ही पण काल परवापर्यंत शांत होतो, पण नाक खाजे आणि नकटी खिजे जो धंदा आहे ना, तसं ते राऊत नावाचं एक चोट्ट येऊन गेलं आणि काल आम्हाला ते जागा करून गेलं. नाही तर एवढी गर्दी आम्ही साहेब जमवणारच नव्हतो. काय एवढं ऊन आहे आणि काय लोकांना बोलवावं. इतके आले होते ना, यांच्या मायबापांना आणि यांना पोट्ट्यांना बी जरी मतदान करून दिलं तर आमच्या दोघं सीट आजच विजयी झालेल्या आहे. त्यामुळे सरफरोशों की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोश बाजू कातिल में कितना है. आणि मला तरी असं वाटतं की दम लगाओ, असा दम लावा की हे चारी मुंड्याचीच झाले पाहिजे. वक्त वक्त बहुत कम है, जितना दम है उतना दम लगा दो. थोड़ा सा मैं तुमको जगाता हूं, थोडा तुम जगा दो. आणि मला खात्री आहे 13 तारखेला भरपूर ऊन राहणार आहे. सकाळच्या वेळेस आपण मतदान करायचं आहे. 12 वाजेच्या आत जो जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी करेल, निश्चितपणाने त्या बूथ प्रमुखांची निवड सुद्धा आपल्या पक्षाकडनं केली गेली पाहिजे, अशी विनंती आदरणीय गिरीश भाऊंना मी या ठिकाणी करणार आहे. आता स्पर्धा लावा, तुमच्या जामनेरची लावा, तुमच्या चाळीसगावची लावा, आमच्या jalgaon ग्रामीणची लावा, पाचोऱ्याची लावा, चाळीसगाव के चाळीसगावाची लावा, राजू मामाची लावा. मामांचं तर ठीक आहे, नवरील बी चालतो, नवरदेव बी चालतो, इकडून वाचला तरी मामा, तिकडून वाचला तरी मामा. त्यामुळे लावा पॉईंट. कोणत्या मतदारसंघामध्ये कोणत्या बूथवर जास्त मतदान आमचा कार्यकर्ता काढतो, असा उत्कृष्ट बूथ प्रमुख म्हणून त्याचा आपण या ठिकाणी पारितोषिक दिलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं.
आणि मला खात्री आहे की आपण सगळेजण या सुंदर अशा विश्वाच्या कार्यकर्ता सगळेजण आपण या ठिकाणी एक व्हाल कि कोटि कोटि हिंदुस्तानियों का द्वार उठाकर मांगेंगे, सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे. जिस धरती पर जन्म लिया है छत्रपति ने उसे हम अपनी मां कहलाएंगे. अगर उठे उस धरती पर किसका भी हाथ तो उसके हाथ काट दिए जाएंगे. सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे. कोई कहते हैं कश्मीर की बात, कोई कहते हैं वजीर आजम की बात, हम उनको यह बता देंगे कश्मीर तो छोड़ दो मेरे भाई, तुम हिंदुस्तान की भी ना ले पाओगे. अगर भूल गए हो हिंदुस्तान पाकिस्तान जंग की बात, अब्दुल हमीद भी थे हमारे साथ, हम उनको यह याद दिला देंगे, सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे. आज आमच्यावरती बरीच टीका करून गेले आहे, पण साहेब लोकांची खरं धन्यवाद दिले पाहिजे. मी 8:30 ते 9च्या दरम्यान पाळधीवरून एक लग्न करून 10:30 वाजता ज्यावेळेस गोविंद हॉटेलपाशी गेलो तेव्हा 40 गावचे आप्पा, 40 गावचे कार्यकर्त्यांना मी विचारलं तुम्ही किती वाजता निघाले? आई शपथ ते लोक 8:30 वाजेपासून निघाले, 8:30 वाजेपासून. असे लोक त्यांच्या पार्टीमध्ये नाहीये. रोजगार हमी अर्धी तुनी आणि अर्धी मनी. आपले कार्यकर्ते कसे, रोजगार हमी पुनी आणि पुरी मनी. त्याच्यामुळं मला खात्री आहे की आपण 13 तारखेला दणदणीत जिथं कमळ दिसेल, बाकी कुछ विचार करने का नहीं है. आपल्याला मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे. jalgaon लोकसभा आणि रावेर लोकसभामधून मोदीजींना निवडून द्यायचं आहे आणि त्या मोदीजींना निवडून देण्याकरता आपल्या सगळ्यांना आई जगदंबा उदंड आयुष्य देवो, बलदंड शक्ती देवो. 13 तारखेला तुम्ही कमळाचं बटन दाबो आणि समोरचांचा सत्यानाश हो. जय हिंद, जय महाराष्ट्र.